सिनेमाच्या निमित्ताने वर्कशॉप होणार ही एक म्हणजे खरं तर हे कोण करू शकतं, तर संजय जाधवच्या सिनेमाला वर्कशॉप असं अनेकांनी नाकं मुरडली. मलाही वाटलं की वर्कशॉप म्हणजे काय करणार आता, पण जेव्हा कळलं की संजय मोने वर्कशॉप घेणार तेव्हा त्याचा अप्रूप वाटलं, मजा वाटली आणि ती मजा सत्यात उतरली देखील. वर्कशॉपचा एक फायदा हा असा झाला की आम्ही सगळे एकमेकांना ओळखत होतो, परंतु तरीसुद्धा एकमेकांना जास्त ओळखण्यासाठी मदत झाली.
आम्ही शूटिंग करता करता धमाल मस्ती मजा करत गेलो. सो एकंदरीत अनुभव खूप चांगला होता आणि मजा मस्ती करताना एका युनिटला, अख्ख्या युनिटला सांभाळून घेऊन जाणं पुढे ही काय सोपी गोष्ट नाही आहे. सो पण तरीसुद्धा धमाल करत गेलो, शूटिंग करत गेलो आणि अनुभव खूप खूप चांगला होता.
उत्सव शूटिंग तर त्या मजेच्या मध्ये मध्ये येत होतं, ते आम्ही केलं. आम्ही जी मजा करत होतो त्याच्या मध्ये मध्ये शूटिंग येत होतं, ते आम्ही पार पाडलं. आणि जेवढं पार पाडलं ती मजा, म्हणजे जो टेक्स्ट आहे ना, तो टेक्स्ट म्हणजे शूटिंग आहे आणि सबटेक्स्ट काय आहे ते आमच्या सगळ्यांची मजा आहे.